नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्यजित आता पंकज आणि निरूपाला म्हणत असतो, आता या तुझ्या फुसक्या बबड्याने पैसे तर लंपास केलेत, मग त्या बदल्यात त्याच्याकडून काहीतरी घ्यायला पाहिजे की नाही? आता मात्र निरूपा आणि पंकज सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, याच्याकडून ना आपण पैशाच्या बदल्यात सुटका काढून घेऊ याच्याकडून. चल निघ इथून, निघून जा, चल. बापाने 35 लाखाला तुला देऊन टाकलं समज, चल लगेच निघ. आता मात्र निरूपा म्हणू लागते, अहो सांगा ना तुम्ही याला काहीतरी सांगा ना हो. पण मात्र सुधाकर भाऊ शांत बसलेले असतात. ते सत्याला काही न बोलता गप्प बसून असतात. तर आता लगेच पंकज म्हणू लागतो, नाही नाही, मला नोकरी मिळालेली आहे, मी ना 6 महिन्यात खरंच तुमचे पैसे फेडील. पप्पा प्लीज सांगा ना त्याला, मला नोकरी मिळाली. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे बघ ना रे सत्या, त्याला नोकरी मिळाली रे, हळूहळू फेडेन तो, तो म्हणतोय ना 6 महिन्यात पैसे देईल, मग देईल ना. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अगे निरूपा, तुझ्या या बबड्याला ना इंटरव्ह्यूला जायला पण कंटाळा येतोय आणि हा खरंच नोकरी करणार आहे. तू लिहून घे माझ्याकडून, हा नोकरी करणार आहे की नाही. घे घे, आहे ना तुझा विश्वास. तू मला काय म्हणायची निरूपा, फुकटचं गिळतो, पनोती, नालायक म्हणायची की नाही? मग आता कोण आहे हे सगळं पनोती नालायक, सांग ना. आता मात्र निरूपा गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, सत्या ऐक ना, मी खरंच फेडेन, मला नोकरी मिळाली, मम्मा सांग ना तू. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ सत्या, माझ्यावरती विश्वास ठेव, मी गॅरंटी देते, पंकज नोकरी करून सगळे पैसे परत करेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा हे तू का बोलायलीस? अगं ज्याला पैसे फेडायचे त्याला बोलू दे. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजला म्हणू लागते, बबड्या सांग सगळ्यांना, सांग की तू नोकरी करून पैसे फेडणार आहे. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, हो मी नोकरी करेन आणि सगळे पैसे फेडेन. आता मात्र तो खूपच हळू आवाजात म्हणत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे कुणाला ऐकू आलं का? हा काय बोलला कुणाला ऐकू तरी आलं का? एवढा कसल्या बारीक आवाजात बोलतो रे, मोठ्याने सांग सगळ्यांना. आता पंकज पुन्हा सांगू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता पटलं ना तुला, आता येऊ दे ना त्याला घरात, फेडणार आहे ना तू पैसे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण याच्यावर कसा विश्वास ठेवायचा, हा फुसक्या तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचाच नाही आहे, हो की नाही बाप? मग कसा विश्वास ठेवायचा? त्यामुळे काहीतरी तरी गॅरंटी पाहिजे ना की हा पैसे फेडणार आहे म्हणून. तू एक काम कर पंकज, तू एक काम कर, तुझं तुझ्या मम्मावरती खूप प्रेम आहे ना, मग तू एक काम कर, तुझ्या मम्माच्या डोक्यावरती हात ठेवून म्हण की तिची शपथ घेतो, मी 6 महिन्यात बापाचे सगळे पैसे फेडेन. आता मात्र निरूपा म्हणू लागते, हे सगळं करायची काय गरज आहे सत्या, कशाला, तो म्हणतोय ना. तेव्हा सत्या हसू लागतो आणि म्हणतो, वा निरूपा, तुझा तुझ्या बबड्यावरती विश्वास होता ना, फेडणार आहे ना तो पैसे, मग घाबरायचं कशाला, घे शपथ. आता जर शपथ घेतली तरच तुला या घरात जागा, नाहीतर फूट इथनं, चल. आता मात्र पंकज लगेच निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घे बबड्या, घे माझी शपथ आणि सांग याला, दे गॅरंटी याला की तू पैसे फेडणार आहे. तेव्हा आता पंकज लगेच निरूपाच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो की माझ्या मम्माची शपथ घेतो, मी 6 महिन्यात तुमचे सगळे पैसे फेडेन. आता लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, आता तू राहू शकतोस या घरात, असे म्हणून तो आतमध्ये निघून जातो. तर लगेच निरूपा आता पंकजची बॅग घेते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. तर मात्र इथे मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. मीरा लगेच पंकजच्या रूमकडे जाऊन डोकावत असते. तर आता लगेच निरूपाने हे बघितलेलं असतं. तर निरूपा लगेच जोरदार दिशी दरवाजा वाजवते आणि बंद करते. तर आता लगेच निरूपा मनाशीच म्हणत असते, म्हणजे ही फुलवाली माझ्यावरती नजर ठेवते, तर आता हिला सोडणार नाही, अशी जिरवणार आहे ना हिची, या घरात राहिलीच नाही पाहिजे, इथून निघून गेली पाहिजे. तर आता इकडे मीरा रूममध्ये येताच आपली बॅग भरू लागते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणतो, ए धूमकेतू, अगं बॅग का भरायलीस तू, कुठे निघाली धूमकेतू? पण मात्र मीरा रडून रडून थक्क झालेली असते. आता मात्र ती काही न बोलता फक्त रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्याचा आता शर्टही तिच्या साडीत आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुम्हाला घराबाहेर तर नाही काढत आहे ना, तो फुसके आला म्हणून मला हकलून देते की काय? आता मात्र मीराला तर आणखीन राग येतो. तर सत्या म्हणू लागतो, सॉरी सॉरी, चुकून बोललो मी, अगं तू माझं शर्ट भरायली ना म्हणून म्हणत होतो. तेव्हा आता मीरा लगेच त्याचं शर्ट काढते आणि खाली फेकून देते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, फेकून दिला, नको ग, कुठे चालली ते तरी सांग, अंबाबाईच्या दर्शनाला चालली का कोल्हापूरला? आता मात्र मीरा रागाने बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नक्कीच मग सांगलीच्या बाहेर चालली असेल, हो की नाही? पावसाळ्याचे धबधबे बघायला चालली का? अगं पण सांगलीतसुद्धा छोटे छोटे धबधबे आहेत, तिथे जायचं. हो पण जवळ नाही जायचा पाण्याच्या, तुला सांगून ठेवतो धूमकेतू. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हे बघा माझं आधीच खूप डोकं दुखतंय, त्यामुळे प्लीज तुमची बडबड बंद करा, अजून काही राहिलं आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अजून काही सुचवायचं असेल तर सुचवू शकतो मी, तसं सांग तू मला, मला भरपूर जागा ठिकाणं माहिती. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग तुम्हीच जा, मी माझ्या घरला चालले. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, म्हणजे सासूकडे चालली तू, मग मी पण येणार, तिकडे खूप मज्जा असते ना, मला पण यायचे. आता मीरा रडू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, नसेल ना यायचं मला तर नको नेऊ, पण रडू नको, जा, तुला जायचं असेल ना जा, जेवढ्या दिवस आराम करायचा आहे तेवढ्या दिवस कर.
तेव्हा आता मीरा म्हणू लागते, प्लीज मी हात जोडते, पाया पडते तुमचे, नका उपकार करू माझ्यावरती, गप्प बसा जरा, माझं खूप डोकं दुखतंय. आजपर्यंत तुम्ही जेवढे उपकार केलेत ना तेवढे खूप झाले. माझ्या घरची दुकानं सोडण्यासाठी 15,000 रुपये दिले आणि त्यानंतर घर भाड्यासाठी 5,000 दिले, ते मी हळूहळू तुमचे फेडून टाकेल, बाद झाले. आता माझ्या घरची जबाबदारी घेण्याची काय बी गरज नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते 5,000 भाड्याला दिले होते ते ठीक आहे धूमकेतू, पण हे 15,000 कुठले? तेव्हा मीराला आठवू लागतं की सुधाकर भाऊ तिला पैसे देताना म्हणालेले असतात की सत्या तुझी घरची जबाबदारी घ्यायला तयार आहे आणि सत्याने हे पैसे दिले. आता लगेच मीरा म्हणू लागते, अच्छा म्हणजे ते 15,000 बाबांनी दिले होते तर तुमच्या नावाने, आणि ते 5,000 पण बाबांनी दिले असतील ना? तेव्हा सत्या म्हणतो, नाही गं बाई, ते भाड्याचे 5,000 मी दिले होते. मी तुला बोललो होतो ना अंबाबाईच्या तिकडे ट्रिप मारायला गेलोय मी, मग त्याचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला आता काय बी सांगू नका, माझा आता कशावर बी विश्वास नाही राहिला, त्यामुळे तुमचं काय असेल ना ते तुमच्याजवळच ठेवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण तुला एवढा राग आलाय कसला धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता जे झालं ना ते खूप झालं, आता इथून पुढे असं काय बी होणार नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए धूमकेतू असं कोड्यात बोलू नको हा, काय असेल ते स्पष्ट स्पष्ट सांग, मला नाही कोडं वगैरे समजत नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, कोडं वगैरे काहीच नाही आहे, तुम्हीच बोलला ना आता मला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कवा आणि मी काय बोललो तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हीच बोलला ना की माझं लग्न एक सौदा झालाय म्हणून. बाबांनी त्या पंकजला माझ्या लग्नासाठी आयुष्याची कमाई दिली, एवढी मोठी चूक कोणी करतं का? आणि काय गरज होती एवढी कमाई देऊन त्या पंकजला माझ्याबरोबर लग्न करायला तयार करायला काय गरज होती? एवढी मोठी चूक केली बाबांनी, माझ्या आयुष्याचा खेळ केलाय त्यांनी. खरं तर मला लगीन करायचंच नव्हतं, कारण आयुष्यभर मला माझं स्वातंत्र्याने जगायचं होतं आणि माझ्या घरच्यांची काळजी घ्यायची होती. मधुला राजला शिकून नोकरीला लावायचं होतं. पण तुमच्या बाबांनी काय केलं, माझी समजूत काढली, मला लग्नाला तयार केलं आणि इथे मला या घरात अडकून ठेवलं आहे. आता माझ्या आयुष्याची वाट लागली, आता काय करू मी, सांगा बरं तुम्हीच. तेव्हा धूमकेतूला आता सत्य म्हणू लागतो, ए धूमकेतू, यात माझ्या बापाची काय बी चूक नाही हा, त्याला काही बोल लावायचे नाही, सांगून ठेवतो. तेव्हा धूमकेतू आता मीरा म्हणू लागते, मग कुणाची चूक आहे सांगा ना? तुमच्या बाबांची चूक आहे, कारण मला लग्न करायचं नसतानाही त्यांनी जबरदस्तीने मला लग्न करायला लावलं आणि इकडे इकडे या पंकजला माझ्यासाठी लग्न करण्यासाठी एवढे पैसे दिले. काय गरज होती त्या पंकजला एवढे पैसे देण्याची? अहो त्याला जर माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं तर कशाला द्यायचे एवढे पैसे? तर आता हे सगळं बोलणं सुधाकर भाऊ ऐकत असतात. तेव्हा मीरा म्हणत असते, सगळी चूक ना तुमच्या बाबांचीच आहे.
आधी तो पंकज माझ्यासाठी लग्नाला तयार केला आणि ऐन लग्नात तो पळून गेला. त्यानंतर त्यांनी पुन्हा माझी समजूत काढली आणि तुमच्याशी लग्न करायला लावलं. अशा मुलाशी ज्याला माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं. त्यांनी त्यांच्या मुलाचं लग्न लावलं, पण माझं काय? मी तर इथे अडकून पडले ना, माझ्या आयुष्याचा खेळ झालाच ना, असे म्हणून आता मीरा रडत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू, तू चुकतेस बरं का, तू हे जे काही बोलते ना ते सगळं चुकीचं आहे. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, नाही सत्या, मीरा जे काही बोलते ना ते अगदी बरोबर आहे, कारण मी तिच्या आयुष्याचा खेळ केला आहे, मी खूप मोठी चूक केलेली आहे. आता मात्र सुधाकर भाऊ मीरासमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, मीरा खरंच मला माफ कर, मला खरंच माफ कर, असे म्हणून हात जोडून माफी मागू लागतात आणि तिथून निघून जातात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, झालं झालं का, भरलं का तुझं पोट? अगं माझ्या बापाला माफी मागायला लावते, अगं तू जे ऐकलंय ना त्याचा वेगळा अर्थ काढते धूमकेतू तू. तर इकडे निरूपा आता दूध घेऊन पंकजच्या रूममध्ये आलेले असते. तर पंकज आता दरवाजा बंद करून बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या, तू तर बाहेर आलासुद्धा नाही आणि असं दरवाजा बंद करून का बसलाय? घे बरं दूध घे. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, मम्मा नकोय मला ते दूध आणि मला बाहेर यायची भीती वाटते गं, कारण सगळ्यांच्या नजरा आता माझ्याकडे, त्यामुळे मी बरा आहे इथेच. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, एकदा ना मी आज उभ्या आयुष्यात पहिल्यांदा त्या पनोतीची हात जोडून माफी मागितली. एकदा ना तू त्यांचे सगळे पैसे फेडले ना, मग बघ सगळ्यांना कसे नाचवते ते. आणि आधी त्या फुलवालीला, हे सगळं तिच्यामुळेच झालंय. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो ना मम्मा, त्यापेक्षा ना मी तिकडे त्या खुरुड्यात राहिलो असतो ना ते परवडलं असतं इथे येण्यापेक्षा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मी सावडीने तुला इकडे घेऊन येणारच होते, कारण हा पनोती असंच काही करणार मला 100% खात्री होती, पण त्यात ती फुलवाली आपल्याला बघितलं, आपला पाठलाग केला आणि त्यांना घेऊन आली की तिकडं, तिला मी सोडणार नाही, बघ अशी जिरवणार आहे ना तिची, या घरातून कायमची निघून गेली पाहिजे. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण बबड्या तुला नक्की नोकरी मिळाली ना? तेव्हा आता लगेच पंकज रागाने निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे म्हणजे कसं आहे ना, हे घरचे तुझ्यावरती पाळत ठेवतील आणि तिकडे बघायला येतील तू नोकरी करतो की नाही, त्यापेक्षा खरं खरं सांगून टाक, लागली ना तुला नोकरी. आता लगेच मोबाईलमध्ये अपॉइंटमेंट असलेले सगळे काही डॉक्युमेंट्स आता पंकज निरूपाला दाखवू लागतो आणि म्हणतो, हे बघ मम्मा, उद्यापासूनच मी जॉईन होतोय, सध्या पगार कमी आहे पण सुरुवात तर करायला पाहिजे की नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो हो, तू अगदी मेहनतीने सगळं काही काम कर आणि एकदा का तू परमनंट झाला या नोकरीवरती मग बघ या सगळ्यांना कसं दाखवते मी ते, मग यांचा बदला घेते मी. तर इकडे आता निरूपा म्हणत असते, आधी त्या फुलवालीला घराबाहेर काढणार आहे मी. तर आता इथे मीरा सत्याला म्हणू लागते, तुम्हाला म्हणायचं आहे तरी काय? मी काय चुकीचा अर्थ घेतला आहे? मी जे काही बोलले ना ते अगदी बरोबरच आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं माझ्या बापाने त्याच्या आयुष्याची अख्खी पुंजी तुझ्यासाठी घातली का? तर तुझे बाबा त्यांच्या गाडीखाली आले, तो एक अपघात होता. तरीही त्यांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी बापाने खूप प्रयत्न केले. या पंकजला बिझनेस करायचा होता, मोठी नोकरी करायची होती, म्हणून बापाने अख्खे पैसे त्याला दिले. का तर तो बिझनेस करेल आणि तुझ्या घरची जबाबदारी घेईल. फक्त तुला सुखात ठेवण्यासाठी त्यांनी आयुष्याची पुंजी त्या पंकजला देऊन टाकली. कोणी करेल का? अगं देव माणसापेक्षा पण जास्त आहे तो. आणि त्यात त्याचं काय चुकलं सांग ना? ऐनवेळेस तो पंकज पळून गेला, त्यात त्याचं काय चुकलं? आणि तुझ्या घरच्यांची काय इच्छा होती? तुझा कसा नवरा पाहिजे होता तुझ्या दादांना? सुटाबुटातला, टाय घालणारा, नोकरीला जाणारा, हो की नाही? मग त्यावेळेस माझ्या बापासमोर फक्त पंकजच दिसत होता. त्यावेळेस जर बापाने मला तुझ्यासमोर आणलं असतं तर तुझे घरचे तयार झाले असते का लग्नाला? नसतेच झाले. मग यात त्याचं काय चुकलं? अगं सौदा केला त्याने, त्याच्या आयुष्याच्या पुंजीचा सौदा केला, तुझ्या चांगल्या भविष्यासाठी सौदा केला, हो ना? मग सौदा या शब्दाचा अर्थ वेगळाही होऊ शकतो. आता तूच बघ ना, एखादं लहान बाळ जर अभ्यास करत नसेल तर आई काय म्हणते, तू अभ्यास कर, मी तुला चॉकलेट आणून देईल. तो एक प्रेमाचा सौदाच असतो ना. मग तसा आहे माझा बाप, त्याने पण तसाच सौदा केला, फक्त तुझ्या चांगल्या भविष्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्या दादांच्या इच्छेसाठी. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, तू जे काही ऐकलं ना त्या त्या सगळ्याचा अर्थ वेगळा घेऊन तू अनर्थ केलाय, त्यामुळे धूमकेतू तू चुकली आज. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा सुधाकर भाऊंना हात जोडून माफी मागू लागते आणि लगेच त्यांचा हात आपल्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणते, बाबा खरंच तुम्ही माझे दादाच आहात, माझं चुकलं, मी तुम्हाला असं बोलायला नको होतं, मी शब्दाचा अर्थ वेगळा घेतला आणि त्याचा अनर्थ केला. खरंच तुम्ही मला माझ्या दादासारखे आहात. या घरात आल्यानंतर रवीसारखा भाऊ मिळाला, एवढं प्रेम करणारा, आणि नवरा तर इतका भारी मिळाला की सतत माझी काळजी घेत असतो. खरंच अजून दुसरं काय हवं आहे बाबा मला. आता मात्र सत्याने मीराला खूप छान पद्धतीने समजावलेलं असतं. आता प्रेमाने सत्याही मीराकडे बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.